चोरीचा मामला मामाही थांबला, चोरीचा मामला मामाही थांबला, प्रेमाने दे हात हाती, तूच माझी मैना करू नको दैना, या इश्काच्या गोडी गडे राती. ओ
रात सारी आपली घाई नाही चांगली, रात सारी आपली घाई नाही चांगली, तुम्ही माझ्या जन्माचे साथी, थोडा वेळ बसा जरा कळ सोसा, या प्रीतीच्या धुंद धुंद राती. ओ
ए नारायणी तू ये ना,
नाना राजा ना, ना.
दूर असी तू राहू नको, प्रीत अधुरी ठेवू नको, रात नसिली तू ही रसिली, मदनाचा सुटीलाय वारा.
आस जीवाला लावू नको, ध्यास असा हा देऊ नको, प्रेम देवाना तारे उभा, प्रीतीचा लागलाय नारा.
ए नारायणी तू ये ना,
नाना राजा ना, ना.
वेड तुझे रे आहे मला, हम्म, सांगू कशी मी वेड्या तुला. रंग बसंती मिलन राती, लाजेन चूर मी झाले.
प्रीत फुला तू लाजू नको, भीड अशी ही ठेवू नको. धुंद जबानी ताल सुराणी, मदहोश जग हे झाले. ए ना राणी तू ये ना.
ना ना राजा ना ना ना.
चोरीचा मामला मामाही थांबला, चोरीचा मामला मामाही थांबला. प्रेमाने दे हात हाती, तूच माझी मैना करू नको दैना, या इश्काच्या गोडे गोड राती.
रात सारी आपली घाई नाही चांगली, रात सारी आपली घाई नाही चांगली. तुम्ही माझ्या जन्माचे साथी, थोडा वेळ बसा जरा कळ सोसा, या प्रीतीच्या धुंद धुंद राती. हो
ए नाराणी तू ये ना.
ना ना राजा ना ना ना.
हॅलो, या कार्यक्रमाच्या निमित्तानं सन्माननीय किसनरावजी शिंदे, हे बस, हा. सन्माननीय विक्रमरावजी भालेकर, सम्राजी विशेष विशालरावजी सोनुळे, सन्माननीय शेखरराव भालेराव, सन्माननीय सुरदेशराव भालेकर, सन्माननीय विशाल शेठ केदारे, सन्माननीय भाऊ चत्तर, लहू हरदे, अंकुश हरदे, भापकर नाथ, सन्माननीय आतार भापकर नाना, त्याच्याप्रमाणे बाप सुनीलजी शिंदे, सन्माननीय शिवाजी मेजर, संजय शेठ बडे, सुनीलरावजी हजारे, करपे साहेब, संदीपरावजी बडे, दिनेशराव बडे, कारभारी सन्माननीय सूरजराव वाळंज, सन्माननीय प्रकाशरावजी वाळंज, सं संदीपरावजी करडिले, भरत शेठ भालेराव, बाबू शेठ सुभाषराव बडे, सुदाम पिंपरकर, श्री गुलाबभाऊ भालेकर, सन्माननीय दत्तात्रराव दत्तात्रयजी शिंदे गुरुजी, शुभम शेठ शिंदे, गणेशराव मेजर भालेकर, सन्माननीय साहेबरावजी वाळुंज गुरुजी, आबा शेठ रेपाळे, सन्माननीय उत्तम थाळेकर, सन्माननीय दीपकराव भालेकर, अरुण शेठ बडे, गणेशराव भालेकर, निलेश बडे, सतीशराव भालेकर, बाळासाहेब मिडगुले, त्याचप्रमाणे ज्ञानेश्वर माऊली भापकर, योगेश शेठ शिंदे याही मान्यवरांचं शुभागमन या कार्यक्रमाच्या निमित्तानं झालंय. दोन्ही परिवाराच्या वतीनं मनपूर्वक सरचे स्वागत.
हॅलो, सुस्वागतम सुस्वागतम. संत श्रेष्ठ कान्होराज महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या भव्य आणि दिव्य अशा या गणपती बाप्पाच्या मोरया मंगल कार्यालयाच्या पारणामध्ये सुक्रे पाटील आणि गाडे पाटील या शुभच्या निमित्तानं या दोन परिवारानं आपल्याला जे आग्रहाचं आणि प्रेमाचं निमंत्रण दिलं होतं, या निमंत्रण पत्रिकेचा अगत्यपूर्वक स्वीकार करून या वधूवरांना शुभाशीर्वाद देण्यासाठी आपण सर्वजण मोठ्या संख्येने उपस्थित आलात. आपल्या दोन्ही परिवाराच्या वतीनं मान्यवरांचं मनपूर्वक स्वागत. या शुभच्या निमित्तानं केंद्र नगरीचे कुल कमिटीचे अध्यक्ष सन्मान्य रामभाऊ शेठ साकोरे पाटलांचं आगमन होत आहे. दोन्ही परिवाराच्या वतीनं मनपूर्वक स्वागत. या केंद्र नगरीचे माजी चेअरमन आदरणीय काराम शेठ पराड आपल्या या ठिकाणी आगमन होत आहे. दोन्ही परिवाराच्या वतीनं मनपूर्वक स्वागत. शाळा समितीचे अध्यक्ष मदनरावजी पराड, प्रगतशील शेतकरी विठ्ठलरावजी पराड आपल्या या ठिकाणी आगमन होत आहे. दोन्ही परिवाराच्या वतीनं मान्यवरांचं मनपूर्वक स्वागत. केंद्र नगरीचे माजी चेअरमन आदरणीय बाळासाहेबजी साकोरे आपल्या या ठिकाणी आगमन. दोन्ही परिवाराच्या वतीनं मनपूर्वक स्वागत. केंद्र नगरीचे माजी ग्रामपंचायत सदस्य आदरणीय दत्ताभाऊ सुक्रे आपल्या या ठिकाणी आगमन होते. दोन्ही परिवाराच्या वतीनं मान्यवरांचं स्वागत. त्याचप्रमाणे हरिभक्तपरायण आमचे मित्र अशोकरावजी सुक्रे, उमेशरावजी सुक्रे, विकासरावजी सुक्रे आपल्या या ठिकाणी आगमन होते. दोन्ही परिवाराच्या वतीनं मनपूर्वक स्वागत. जय मल्हार प्रतिष्ठानचे अध्यक्ष आदरणीय सुधीर शेठ राहणे पाटील आपल्या या ठिकाणी आगमन होते. दोन्ही परिवाराच्या वतीनं मनपूर्वक स्वागत. केंद्रगावचे सामाजिक कार्यकर्ते आदरणीय बबनरावजी सुक्रे आपल्या या ठिकाणी आगमन. दोन्ही परिवाराच्या वतीनं मनपूर्वक स्वागत. बाळासाहेबजी सुक्रे, आदरणीय अमृतरावजी सुक्रे आपल्या या ठिकाणी आगमन होते. दोन्ही परिवाराच्या वतीनं मनपूर्वक स्वागत. केंद्र नगरीचे माजी चेअरमन तुकाराम अण्णा सुक्रे आपल्या या ठिकाणी आगमन होते. दोन्ही परिवाराच्या वतीनं मनपूर्वक स्वागत. केंद्र नगरीचे माजी सरपंच आदरणीय शहाजीराव सुक्रे आपल्या या ठिकाणी आगमन होत आहे. दोन्ही परिवाराच्या वतीनं मान्यवरांचं मनपूर्वक स्वागत. जय मल्हार प्रतिष्ठानच्या अध्यक्ष आदरणीय संभाजी शेठ सुक्रे पाटील आपल्या या ठिकाणी आगमन होते. दोन्ही परिवाराच्या वतीनं मनपूर्वक स्वागत. सामाजिक कार्यकर्ते प्रवीण भाऊ सुक्रे आपल्या या ठिकाणी आगमन. दोन्ही परिवाराच्या वतीनं मान्यवरांचं मनपूर्वक स्वागत. हरिभक्तपरायण सन्मान्य विठ्ठल महाराज पराड आपलं या ठिकाणी आगमन, दोन्ही परिवाराच्या वतीनं मनपूर्वक स्वागत. शाळा समितीचे अध्यक्ष मनीषरावजी थिटे, गोरखरावजी सुक्रे आपलं या ठिकाणी आगमन, दोन्ही परिवाराच्या वतीनं मान्यवरांचं स्वागत. लोकमतचे पत्रकार सन्मान्य श्री हरी पराड आपल्या या ठिकाणी आगमन होते, दोन्ही परिवाराच्या वतीनं मनपूर्वक स्वागत. राळेगण सिद्धीचे ज्ञान देण्याचं पवित्र काम करणारे.